दर्शक मित्रांनो, गुरुलीलामृत यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ फारच माहितीपूर्वक आहे. तुम्ही या व्हिडिओला पूर्ण नक्की पहा. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला अक्षय tritiya सण साजरा केला जातो. हिंदू धर्मात या सणाला मोठे महत्त्व आहे. akshaya tritiya हा 3.5 मुहूर्तापैकी एक आहे. त्यामुळे या दिवशी कोणते मंगल कार्य, विवाह, खरेदी, गुंतवणूक आदीसाठी मुहूर्त पाहिला जात नाही. हिंदू धर्मात तप, व्रत, दान आणि तीर्थ याला विशेष महत्त्व आहे. जी व्यक्ती विधिवत व्रत ठेवून तप आणि दान पुण्य करते त्या व्यक्तीस अक्षय पुण्य फलाची प्राप्ती होते. वैशाख महिन्यात या धार्मिक कार्यांना मोठे महत्त्व आहे. तर या महिन्यात येणाऱ्या अक्षय तृतीयेच्या दिवशी केले जाणारे दान हे नेहमी अक्षय राहते अशी धार्मिक मान्यता आहे. तर या अक्षय तृतीयेला आपण कोणत्या गोष्टीचे दान केले पाहिजे हे पाहूयात. अक्षय तृतीयेच्या दिवशी भुकेल्या किंवा गरीब व्यक्तीला धान्य दान करा. असे मानले जाते की दान करणे हे एक अतिशय पुण्यपूर्ण कार्य आहे, ज्यामुळे जीवनात आनंद आणि समृद्धी येते. हिंदू धर्मात Pooja करताना सुपारीचा वापर केला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी सुपारी दान केल्याने सुख आणि सौभाग्य लाभते असे मानले जाते. असे केल्याने तुम्हाला आर्थिक लाभ होतो आणि आयुष्यातील त्रासही दूर होतात. नारळ दान केल्याने मनुष्य मोक्ष प्राप्त करतो असे मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी हे दान केल्यास त्याचे अधिक लाभ होतात. असे केल्याने भगवान विष्णूची विशेष कृपा राहते. पुस्तक दान करणे. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही पुस्तकाचे दान देखील करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी शिक्षणाशी संबंधित पुस्तके किंवा वस्तू दान करणे देखील शुभ मानले जाते. या दिवशी धार्मिक विषयात रस असणाऱ्यांना पंचांग दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. धार्मिक पुस्तके ज्यांना आवडतील त्यांनाच द्यावीत. या विषयात रस नसलेल्या व्यक्तीला असे पुस्तक दिल्यास पुण्य मिळवण्याऐवजी तुम्ही पापात सहभागी व्हाल.
त्यामुळे पुस्तकं त्यांनाच द्या ज्यांना वाचण्यात रुची आहे. विष्णू आणि लक्ष्मीची करा पूजा. अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीसोबत भगवान श्री विष्णूची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते, त्यामुळे वैवाहिक जीवन सुखी होते. यासोबतच लक्ष्मीजींच्या कृपेने जीवनात धनसमृद्धीची कमतरता नसते. या दिवशी गणेश पूजन करणेही शुभ मानले जाते. जवस दान. अत्यंत महत्त्वाचं दान म्हणजे जवस दान. अक्षय तृतीयेला जवस दान केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. शास्त्रात जवस हे कनक म्हणजेच सोन्याच्या बरोबरीचे मानले जाते. त्यामुळे जव दान केल्याने घरात सुखसमृद्धी येते. जलदान. जलदान केल्याने तुम्हाला पुण्य लाभते. अक्षय तृतीयेच्या दिवशी जलदान करणे देखील खूप शुभ मानले जाते. पिण्याच्या पाण्यासाठी किंवा लोकांसाठी स्वच्छ पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करता येईल असे काही तुम्ही केले पाहिजे. पुराणात असेही लिहिले आहे की अक्षय तृतीयेला जल दान करणे फार मोठे पुण्य मानले जाते. असे केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होते. अन्नदान. अक्षय तृतीयेला तुम्ही अन्नदान देखील करू शकता. हिंदू धर्मात अक्षय तृतीयेला तांदूळ, डाळ आणि पीठ इत्यादी दान करणं अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्याने लक्ष्मी सदैव तुमच्या घरात वास करते. असे केल्याने शुभ फळ मिळते. यासोबतच माता अन्नपूर्णाची कृपा सदैव राहते. पितरांसाठी दान. अक्षय तृतीयाला तुम्ही पितरांसाठी दान करू शकता. जर तुमच्या घरावर पितृदोष असेल तर तो निघून जाण्यास मदत होते. असे मानले जाते की अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांच्या नावाने केलेले दान हे सर्वात पुण्यदायी ठरते. या दिवशी तुम्ही आपल्या पूर्वजांच्या आवडीचे पदार्थ किंवा इतर रोजच्या वापरातील वस्तू यांचे दान करू शकता. पितरांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा दिवस अतिशय शुभ मानला जातो.
या दिवशी पितरांच्या नावाने ब्राह्मणांना जेवण घालणेही अतिशय शुभ फलदायी मानले जाते. चंदनाच्या लाकडाचे दान. अक्षय तृतीयेला तुम्ही चंदनाच्या लाकडाचे दान देखील करू शकता. हिंदू धर्मात चंदनाला विशेष महत्त्व दिले जाते, त्यामुळे प्रत्येक मंदिरात चंदनाचा वापर केला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी चंदनाच्या लाकडाचे दान करावे. असे केल्यास तुमची अकस्मात घटनांपासून बचाव होतो आणि उत्तम आरोग्य लाभते. वर्तमान परिस्थिती पाहता चांगल्या आरोग्यासाठी तुम्ही हा सोपा उपाय करू शकता. ज्योतिषशास्त्रात असेही मानले जाते की लाल आणि सफेद चंदनाचे दान राहू आणि केतू यांच्या अशुभ प्रभावालाही दूर करते. वस्त्रदान. अक्षय तृतीयेच्या दिवशी वस्त्रदान करणे देखील अतिशय शुभ फलदायी मानले जाते. यावर्षी अक्षय tritiya अतिशय शुभ योगामध्ये आणि शुक्रवारी आल्याने वस्त्रदानाचे महत्त्व आणखी वाढले आहे. akshaya tritiya शुक्रवारच्या दिवशी आल्याने तुम्ही सफेद आणि झगमगीत वस्त्र दान करू शकता. असे मानले जाते की या दिवशी गरजू व्यक्तींना वस्त्र दान केल्यास तुमच्या कुंडलीतील शुक्र ग्रहाची स्थिती सुधारते, तसेच घरात सुखसमृद्धी येते. तुमच्या जीवनात भौतिक सुखसुविधा वाढतात, तसेच सुखी वैवाहिक जीवनासाठीही हे उपयुक्त ठरते. शुक्रवारचा दिवस लक्ष्मी मातेला समर्पित असल्याने घरातील स्त्रियांना या दिवशी भेटवस्तू देऊन प्रसन्न करावे. असे केल्यास वर्षभर तुमच्या घरात आनंदी आनंद राहील.
दर्शक मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. व्हिडिओमधील विचार तुम्हाला पटले असतील तर लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.